लोकसभेच्या एका जागेवरून महायुतीतला संघर्ष चव्हाट्यावर येणार? जागा वाटपात मातब्बरांची प्रतिष्ठा पणाला लागणार? शिंदे, फडणवीस आणि पवारांच्या ट्रिपल इंजिनला ब्रेक लागणार? असे असंख्य प्रश्न निर्माण केलेत मावळ लोकसभा मतदारसंघाने. या मतदारसंघावर shivsena, भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट यांनी दावा ठोकलाय, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाने देखील ही जागा जिंकण्याचा दावा केलाय. आता नेमकी ही जागा कुणाच्या वाट्याला जाते, कोण गुलाल उधळतो आणि काय आहे मावळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, जाणून घेऊयात.
2.5 ते 3 लाखांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार निवडून येईल याची मला खात्री आहे.
1.5 लाख मताची आघाडी देणारी माझी मायबाप जनता खंबीर आहे.
2024चा उमेदवार मीच तुमच्या पुढे येईल, त्यावेळेस तुम्हाला देखील कळेल.
मावळ लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेत राहणारा मतदारसंघ. याच मतदारसंघातून पहिल्यांदाच पवार घराण्याच्या वाट्याला पार्थ पवारांच्या रूपाने पराभव पत्करावा लागला होता. अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार पहिल्यांदा मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यांचा श्रीरंग बारणे यांनी पराभव केला. या लोकसभा निवडणुकीतच अजित पवारांनी विजय शिवतारेंना ओपन चॅलेंज देऊन भर सभेत पाडण्याची भाषा केली होती.
विजय शिवतारे तर काय पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही. आम्ही म्हणतोय बाबा जाऊ द्या जाऊ द्या, गप बसा गप बसा. याचं तर ऊर नुसतं भरून आलंय, त्याला काय करून काय नाही, काय करून काय नाही. तो आता 2019 ला कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे.
आता पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघावरून वातावरण तापलंय. अजित पवार गटाने या जागेवर दावा ठोकलाय, तर सध्याचे खासदार श्रीरंग बारणे यांनीही आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. तर भाजपनेही आपलाच उमेदवार कसा निवडून येईल यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्यात.
राष्ट्रवादी आणि भाजप या दोघांकडूनही तुमच्या नावासाठी विरोध केला जातोय, काय सांगाल?
खरं तर मीडिया एक वेगळ्या प्रकारचं चित्र रंगवण्याचं काम करतोय. प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा 100% अधिकार आहे, तो ती उमेदवारी मागतोय, पक्षाचे नेते मागतोय. त्यांची उमेदवारी मागत असताना तिथं माझ्या नावाचा पुढे उल्लेख त्यांनी केलेला नाही. ते त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे ते राष्ट्रवादी congress पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल, आमच्या पक्षाला उमेदवारी मिळावी आणि तो तो भाग आहे हा निवडणुकीच्या माध्यमातून घटक पक्षाचा उमेदवारी मागण्याचा. मी तुम्हाला सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते अमितजी शाह यांच्याबरोबर बैठक झाली. आज देखील त्यांची बैठक मुंबईमध्ये, ते निर्णय नक्की घेतील, सकारात्मक घेतील. 2024चा उमेदवार मीच तुमच्या पुढे येईल, त्यावेळेस तुम्हाला देखील कळेल. मला आत्ता कुणावरती आणि कोणत्या पक्षावरती काही बोलायचं नाही, त्या बाबतीमध्ये मला बिलकुल चर्चा देखील करायची नाही.
मी मागील 4 महिन्यापासून लोकसभेची रणधुमाळी सुरू होत असताना मावळ लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी congress पक्षाला मिळावी याकरता आग्रही आहे आणि उद्याच्या काळामध्ये जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत आम्ही आग्रही राहणार. आमचा अधिकार आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी congress पक्षाचं एक चांगल्या पद्धतीनं नेतृत्व करणारी माणसं आहेत. त्या ठिकाणी आपण आदरणीय दादांच्या माध्यमातून झालेली डेव्हलपमेंट हे देखील साक्षीदार आहे. पिंपरी चिंचवड असेल, मावळ असेल, कर्जत, पनवेल, उरण ह्या भागामध्ये देखील राष्ट्रवादी congress पक्षाची ताकद प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण पाहिलेली आहे. आणि मावळ तालुक्यामध्ये सर्वांगीण विकास होत असताना ही जागा मावळ लोकसभेची मावळ तालुक्यातल्या उमेदवाराला मिळावी याकरता देखील आम्ही आग्रही आहोत. उद्याच्या काळामध्ये राष्ट्रवादी congress पक्षाला ही जागा मिळाली तर मावळ लोकसभेचा मावळ तालुक्यातला उमेदवार हा 1.5 लाख मताची आघाडी घेऊन पुढे जाईल हा देखील मला विश्वास आहे.
बारणेंनी कमळावर लढावं असं आता भाजप आग्रह धरतोय.
भाजपनं काय कुणाला अधिकार, म्हणजे भाजपकडे माणसं नाही आहेत का, याचा अर्थ असा होतो जर बारणे साहेबांना पुन्हा तुम्ही भाजपकडनं उमेदवारी द्या असं जर कोणी भाजपमधले म्हणलेले मला कोणी अजून दिसले नाही किंवा मला तशी माहिती मिळालेली नाही. परंतु जर भाजपकडं इतर इच्छुक असताना दुसरा व्यक्ती किंवा आयात उमेदवार ऐन वेळेला आणून उमेदवारी देणार असतील आणि ते सुद्धा जर मतदारांनी जनतेने स्वीकारणार असतील तर त्याचा आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे, तो विचार केला पाहिजे.
मावळ तालुक्यातला चालेल तुम्हाला भाजपचा उमेदवार?
माझ्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी congress पक्षाचा मजबूतीने उभा राहणारा उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराला 1.5 लाख मताची आघाडी देणारी माझी मायबाप जनता खंबीर आहे. त्यामुळे मी माझ्या राष्ट्रवादी congress पक्षाचाच उमेदवार मागतोय.
मग मी तुम्हाला निवडणूक प्रमुख रवी भेगडे म्हणून सांगतोय की आपल्या मावळातला माणूस दिल्लीला पाठवायचा आहे, आपल्या सगळ्यांना ताकदीने काम करायचंय, करायचंय ना? मग मला समोरच्यांना सांगायचंय की ज्या भारतीय जनता पार्टीकडे तुम्ही म्हणता ना उमेदवार नाही, अरे आमच्याकडे खासदारकीचा पण उमेदवार आहे आणि आमच्याकडे आमदारकीचा पण उमेदवार आहे. तुम्ही त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला पाडण्यासाठी तयारी करा, निवडून आणण्यासाठी आम्ही कष्ट करू, प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि आमचा माणूस दिल्लीला जाणार हे तुम्ही आम्ही अडवू शकत नाही कुणी. भारतीय जनता पार्टीचे कमळाचे प्रामाणिक कार्यकर्ते यांना दिल्लीला पाठवल्याशिवाय राहणार नाही आणि महायुतीचा उमेदवार त्या ठिकाणी विजय करण्यासाठी कोणी रोखू शकत नाहीये. म्हणून बाळाभाऊ मी तुम्हाला सांगतो की कमळ चिन्ह तुम्ही मावळ लोकसभेत घेऊन या, निवडून आणायची जबाबदारी या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. निवडणूक प्रमुख म्हणून तुम्हाला शब्द देतो की कमळ चिन्ह आल्यावरती सगळ्याधिक मतदान हे मावळ विधानसभेतून होईल, सगळ्याधिक आघाडी ही मावळ विधानसभेतून होईल, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. मी जास्त आपला वेळ घेणार नाही, परंतु मोदीजी पंतप्रधान होणार आहे ती काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि मावळ लोकसभेतला खासदार सुद्धा त्यांच्यासाठी बाजूने हात वरती करणार असणार आहे, ह्याबद्दलही माझ्या मनामध्ये शंका नाहीये. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांकडे मला या ठिकाणी विश्वासाने सांगायचंय की भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना प्रत्येकाला संधी मिळते, फक्त तुम्ही थोडा धीर धरला पाहिजे आणि हा धीर धरल्यानंतर विजय हा आपलाच आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की बाळाभाऊ त्या ठिकाणी गोव्याला गेले, तिथं विजय मिळवला, पंढरपूरला गेले तिथं विजय मिळवला आणि आमच्या सगळ्यांची, आम्ही त्या दिवशी मुंबईला गेलो होतो, आपल्या सगळ्यांची मागणी आहे आणि ती इच्छा पण आपली सगळ्यांची पूर्ण होणार आहे. त्यामुळे मावळ विधानसभेमध्ये आधी कमळाला कोणी त्या ठिकाणी रोखू शकत नाही, कारण की कमळ हे विश्वासाचं प्रतीक आहे आणि हे देशाने पाहिलेलं आहे. त्यामुळे मोदीजी पंतप्रधान होणार, मावळातला खासदार या ठिकाणी महायुतीचा होणार आणि येणाऱ्या काळात मावळ विधानसभेचा आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचा होणार.
युतीतल्या तिन्ही घटक पक्षांनी या जागेवर दावा ठोकलाय, तर दुसरीकडे ठाकरे गटानेही ही जागा लढवायला आपली कंबर कसली आहे.
समोर कुठलाही पक्षाचा उमेदवार येऊ द्या, भारतीय जनता पक्षाचा येऊ द्या किंवा मिंदे गटाचा येऊ द्या, कुणीही आलं तरी शिवसेनेतील सर्व तरुण असतील, सर्व फादर बॉडी असेल, महिला बॉडी असेल, इतक्या जोमानं कामाला लागलेले आहेत. तर तुम्ही आज जर वातावरण बघितलं असेल तर अतिशय चांगलं वातावरण या मावळ तालुक्यामध्ये शिवसेनेचं आहे आणि मला खात्री आहे की समोर कुठलाही उमेदवार असू द्यात, कोणत्याही पक्षाचा असू द्यात, तर आमच्या शिवसेनेचा उमेदवार हा प्रचंड मताने जवळपास 2.5 ते 3 लाखांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार निवडून येईल याची मला खात्री आहे. याच्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण एवढं हे नाही, जे काही गेलेत ठीक आहेत, जे गेलेत त्यांना शुभेच्छा, परंतु जे आमच्याकडं तेवढंच इन्कमिंग पण आहे, जे चाललेत त्यांना काय त्यांना आम्ही काही हे करू शकत नाही. परंतु आमच्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये बरेच आज जवळपास 1001 लोक, 1001 कार्यकर्ते आमच्या शिवसेनेमध्ये युवा सेनेमध्ये दाखल झालेले आहेत. आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि इन्कमिंग पण चालू आहे.
सगळ्याच पक्षांच्या या दाव्यामुळे मावळ लोकसभेची ही जागा चर्चेचा विषय ठरणार आहे. आता या जागेचा तिढा कसा सुटणार? शिंदे, फडणवीस आणि पवार आपल्या कार्यकर्त्यांना काय समज देणार?
महायुतीचा नेमका कोण उमेदवार फिक्स होणार? श्रीरंग बारणे पुन्हा निवडणूक लढवणार की त्यांना भाजपचं तिकीट स्वीकारावं लागणार? अशा कित्येक प्रश्नांची उत्तरं अगदी काही दिवसातच मिळतील. Bureau report, Saam TV news, Maval.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.